आहे. संतोष देशमुख हे दोन वेळा सरपंच म्हणून.
एक मिनिट.
क्षीरसागरजींनी जो मुद्दा उपस्थित केला आता अध्यक्ष महाराज, औचित्याच्या माध्यमातून दिला, पण त्यांनी गंभीर बाब आता आत्ताच्या याच्यामध्ये झालेली घटना त्यांनी सांगितलेली आहे. जुनी घटना नाही अध्यक्ष महाराज. हा वाल्मिकी कराड नावाचा जो गुंड माणूस आहे तो अध्यक्ष महाराज, आणि परभणीची घटना आपल्याला नाही बोलू द्यायचं अध्यक्ष महाराज, आपला अधिकार आहे अध्यक्ष महाराज, पण आम्ही परभणी आणि बीडच्या घटनेचा निषेध करून सरकार त्याला गंभीर नाही म्हणून आम्ही बायकॉट करतो अध्यक्ष महाराज.
चला, नमिता मुंदडा. नक्की.
अध्यक्ष महोदय, हा जो प्रकरण झालं हे माझ्या मतदारसंघातलं प्रकरण आहे. बीड जिल्ह्यामध्ये केज मतदारसंघामधल्या मसाजोग गावाचा दोन वेळा सरपंच हा संतोष देशमुख होता. त्यांनी खूप चांगलं काम केलं, एकदम चांगला व्यक्ती होता आणि त्याला म्हणजे लोक प्रतिनिधी असून त्याला नॅशनल.